नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, राज्याच्या राजकारणातील अत्यंत मोठी बातमी, ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी काय आहे मित्रांनो? मोठी बातमी सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला या चॅनलवर बघायला मिळतील. भाजपचा अजिंक्यपणा महाराष्ट्रातील जनतेने फोल ठरवला. संविधान आणि लोकशाही वाचवण्यासाठी ही लढाई होती. हा विजय अंतिम नाही आहे, ही लढाई आता सुरू झाली आहे. लवकरच विधानसभा निवडणुका येणार आहे. यात देखील आपल्याला भरपूर मोठे यश मिळायचे आहे. एनडीए सरकार किती दिवस चालेल याची देखील गॅरंटी नाही. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जनता जाग आली आहे. महाविकास आघाडी म्हणून आम्ही तिन्ही पक्ष एकत्र मिळून काम करणार आहोत. इतर पक्षाचेही महाविकास आघाडीत स्वागत आहे. असेच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागा. या ठिकाणी देखील आपल्याला मोठे यश मिळवायचे आहे, अशा प्रकारचं वक्तव्य ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे यांनी केले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाचं यश मिळेल का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.